काय साक्षी,
हा?
बघ काय आलंय.
काय?
बाय, आपल्या युट्यूबचा गुगल पिन आलाय.
काय? होय.
हा, आता आपल्या इथून पुढे भेटते पैसे. ना ना बघ, मी आता
हो. कधी येतात आता?
आता यायचे तर आता असे आता इथून पुढे यायचे रे.
गुगल पे म्हणजे कसलं?
हे का, हे युट्यूबचा पिन असतंय 6 अंकाचा, ते युट्यूब मध्ये टाका लागतंय.
होय.
तर नमस्कार मित्रांनो, तर ही फक्त तुमच्यामुळे झालेलं आहे आणि असाच आम्हाला सपोर्ट करीत राहा. आम्ही तुमच्या आशीर्वादानं पुढे झालेलो आहोत दमानी, तर आम्हाला असाच सपोर्ट करा आमच्या व्हिडिओला आणि आम्ही तुमच्यासाठी चांगले चांगले व्हिडिओ अजून काढू. आम्हाला अजून सपोर्ट असाच करा. <laughs> काढू का आता काय असतंय काय असतंय मध्ये आपण बघू आणि मी पण तुम्हाला दाखवतो.
फाडा. कात्रीनं फाडा की.
हा,
कात्रीनं.
कात्री नसतं ही, इथं ही असतंय का, इथं ही फाडायचं असतंय, दिलेलं असतंय कंपनीनं.
हम्म.
काय परमवीर पोटभरे, आनेगाव, पोस्ट धनेगाव कॅम्प, तालुका केज, जिल्हा बीड. आपल्या इथं ॲड्रेस आला सगळा ॲड्रेस, ओके, आपला फोन नंबर सगळं आलाय का नाही आपला.
हम्म. हो.
बघा मित्रांनो, अशा प्रकारे युट्यूबचा गुगल पिन असतंय आणि ह्याच्यामध्ये पिन असतंय आपला, ही पिन 6 अंकाचा. तर ही आपले काळे अक्षर असतं ती दिसू नाही म्हणून असतंय असं, त्याच्यामुळे ही असं पॅकिंग येतंय, कुणाला दिसू नाही आपला पिन, त्याच्यामुळे ही असं पॅकिंग आलेलं असतंय. तर मित्रांनो, आम्हाला असा सपोर्ट करा. आता मी व्हेरीफाय करतो चॅनल. बाय.